श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, हवामान बदलाचा प्रभाव असलेल्या काळात यंदाचा हिवाळा गेल्या काही वर्षांच्या तुलनेत अधिक कडाक्याचा ठरला आहे. याच पार्श्वभूमीवर गारवा वाढण्यामागची कारणं आणि अशा परिस्थितीतील आरोग्यविषयक खबरदारीशी संबंधित विविध पैलूंची चर्चा आपण आजच्या वृत्तविशेषमधून करणार आहोत. श्रोते हो, यंदाचा हिवाळा राज्यातल्या अनेक भागांमध्ये गेल्या काही वर्षांच्या तुलनेत अधिक प्रभावी ठरताना दिसतोय. विशेष म्हणजे परतीचा पाऊस नोव्हेंबरपर्यंत रेंगाळल्यामुळे वातावरणात जी आर्द्रता होती तिची जागा आता उत्तर भारतातून येणाऱ्या कोरड्या आणि थंड वाऱ्यांनी घेतली आहे. यंदा केवळ उत्तर MAHARASHTRA किंवा विदर्भाचाच पारा घसरला नाही, तर कोकण आणि MUMBAI च्या किनारपट्टीवरही थंडीची लाट जाणवली. काही भागात तर कडाक्याच्या थंडीमुळे मृत्यू झाल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. आता हवामान विभागानं पुन्हा एकदा थंडीच्या लाटेचा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर यंदाच्या थंडीचं स्वरूप, त्याची कारणमीमांसा आणि पुढच्या काही दिवसातली परिस्थिती नेमकी कशी असेल याविषयी अधिक माहिती देत आहेत प्रादेशिक हवामान विभागाच्या संचालक शुभांगी भुते.
MUMBAI सोबतच MAHARASHTRAच्या बऱ्याच भागांमध्ये आपल्याला शीतलहर दिसते. ह्या वर्षी म्हणजे नोव्हेंबर 2025 ते आपण आता बघतोय जानेवारी 2026 मध्ये MUMBAI सोबतच बऱ्याच ठिकाणी ही शीतलहर दिसली आहे. ह्याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे आपण बघतोय की जे उपग्रहांमधून आणि नॉर्थ इंडियामधून येणारे जे उत्तरेकडून येणारे वारे आहे हे खूप स्ट्रॉंग होते आणि त्याच्यामुळे आपल्याला सर्वसाधारणतः MPच्या लॅटिट्यूडपर्यंतच असतात, तर यावेळेस ते MAHARASHTRAच्या लॅटिट्यूडपर्यंत पण आले आणि काही ठिकाणी MUMBAIपर्यंत पण पोहोचले आहे. याचा प्रभाव मध्य MAHARASHTRA, मराठवाडा, विदर्भ आणि नॉर्थ कोकणामध्ये आपल्याला संपूर्ण दिसलं. आणि याच्यासोबतच हे जे विंड्स आहेत, जे वारे आहेत, हे ड्राय आहेत आणि ह्याच्यामुळे आपल्याला असं दिसतंय की जे बोचरे वारे सुद्धा आपल्याला दिसतंय. विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी 9-8 इतकं टेम्परेचर ड्रॉप झालं होतं. आणि याच्या मागचं दुसरं कारण म्हणजे स्ट्रॉंग वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे. हे जे वारे घेऊन येतात हे खूप फ्रिक्वेंटली आणि थंड वारे घेऊन येतात आणि यांचं एक्सटेन्शन लोअर लॅटिट्यूडपर्यंत झालेलं आहे आणि ह्याच्यामुळेच आपल्याला सगळीकडे एक थंड वारेचं अनुभवायला मिळालं, इन्क्लुडिंग MUMBAIमध्ये. MUMBAIमध्ये सर्वसाधारणतः आपल्याला डिसेंबर आणि जानेवारी, कधी कधी फेब्रुवारीमध्ये सुद्धा थंड अनुभवायला मिळते. पण यावर्षी जशा पद्धतीने आपल्याला अनुभवायला मिळाली ती थंडी, आपल्याला असं वाटायला लागलं की आपण हिवाळाच अनुभवतोय. ह्याच्यासोबत अजून एक स्ट्रॉंग आणि सपोर्टिंग सायनॉप्टिक सिच्युएशन आहे. एक सेंट्रल इंडियावर, मध्य भारतावर एक अँटीसायक्लॉनिक सर्क्युलेशन होतं. ह्या अँटीसायक्लॉनिक सर्क्युलेशनमुळे आणि ज्या मध्य भारत म्हटलं तर याच्यामधला पार्ट ऑफ MAHARASHTRA पण येतो, MAHARASHTRA चा काही भाग येतो. ह्याच्यामुळे काय झालं, आकाश निरभ्र राहिलं आणि जे लाईट विंड्स असतात, जे म्हणजे पूर्ण आभाळातून आपल्या जमिनीपर्यंत पोहोचतात, ते क्लिअर होते आणि ते पोहोचत होते आणि त्याच्यामुळे जे रेडिएशनल कुलिंग म्हणतात ते होतं. आणि ह्याला एक असं classic cold wave supporting system म्हणू शकतो की ह्यावेळेस हे पर्सिस्टंट होतं, बरेच दिवस राहिलं. त्याच्यामुळे आपल्याला MAHARASHTRA इन्क्लुडिंग MUMBAI मध्ये सुद्धा थंडी दिसली. आणि जेव्हा जर आपण म्हटलं की अरेबियन सीचा इन्फ्लुएन्स MUMBAI वर होतो, तर म्हणजे नॉर्मली MUMBAI मध्ये कसं असतं, वॉर्म सी सरफेस असतं आणि सी ब्रीज इफेक्ट असतो, मतलई वारे असतात, त्याचा इफेक्ट होतो, त्याच्यामुळे सर्वसाधारणतः टेम्परेचर कंट्रोलमध्ये असतं. पण जेव्हा जे पूर्वेकडून येणारे वारे हे स्ट्रॉंग असतील आणि जे समुद्राकडून येणारे जे वारे आहेत ते वीक झाल्यामुळे जो सी ब्रीज इफेक्ट असतो तो सेट झाला नाही तर सर्वसाधारणतः आपल्याकडे टेम्परेचर पण वाढतं किंवा ड्रॉप होतं. पण ह्या ड्रॉप होण्यामागे आपण बघितल्या यावेळेस मिनिमम टेम्परेचर सुद्धा आजचं ड्रॉप झालेलं आहे, कारण याच्यामध्ये नॉर्दर्ली स्ट्रॉंग विंड्स होते आणि त्याच्यामुळे आपल्याला सगळीकडे म्हणजे थंड जाणवायला लागलं. आणि सोबतच जेव्हा हे स्ट्रॉंग थंड वारे येतात, नॉर्दर्ली नॉर्थ ईस्टर्ली विंड्स येतात, त्याच्यामध्ये ह्युमिडिटी खूप कमी असते आणि रात्रीच्या वेळी क्लिअर नाईट्स असतात, म्हणजे कुठलाही ढगाळ वातावरण नसतं आणि शुभ्र असतं जेव्हा स्काय, त्याच्यामुळे थंड वारे आपल्या जमिनीपर्यंत पर्क्युलेट होतात आणि याच्यामुळे आपल्याला सर्वसाधारणतः शीतलहर आहे ती जाणवली. आणि याच्यामध्ये मग लार्ज स्केल सिस्टम्स पण असतात, ज्याच्यामध्ये सबट्रॉपिकल वेस्टर्ली जेट आहे तो वीक झालेला आहे आणि व्हेरिएबल आणि विंड पॅटर्न नेहमी विंटरमध्ये हा सर्वसाधारणतः चेंज होत असतो, पण यावेळेस तो आपल्याला प्रोलॉंग्ड हे जाणवला. आणि याच्यापुढे सुद्धा जेव्हा कधी म्हणजे ईस्टर्ली किंवा नॉर्दर्ली विंड्स असणार आणि ह्या सपोर्टिंग सिस्टम जेव्हा असेल, अँटीसायक्लॉन, वेस्टर्न डिस्टर्बन्स आणि वाऱ्याची दिशा ही नॉर्दर्ली असली तर आपल्याला थंडीचे लहर आपल्याला डेफिनेटली जाणवेल.
श्रोते हो, हवामानातला कोणताही अनपेक्षित बदल मानवी आरोग्यासाठी काही आव्हानच घेऊन येतो. अशातच यंदाचा पावसाळा लांबला होताच आणि त्यानंतर लगेचच थंडीची तीव्रताही वाढली. महत्त्वाचं म्हणजे थंडीचा कडाका अचानक वाढल्यानं त्याच्याशी जुळवून घेणं तितकं सोपं जात नाही आणि म्हणूनच हवामानातील अशा तीव्र बदलांमुळे आजाराचा धोका तर असतोच. परिणामी अचानक श्वसनविकार आणि साथ रोगांचं प्रमाणही वाढलेलं दिसतंय. याच पार्श्वभूमीवर वाढत्या थंडीच्या काळातल्या आरोग्यविषयक समस्या आणि घ्यायची खबरदारी याविषयी मार्गदर्शन करतायत आरोग्य विश्लेषक डॉक्टर अमोल अन्नदाते.
अलीकडच्या वर्षांच्या तुलनेत यंदा थंडी जास्त प्रमाणात आहे, पावसाळाही लांबत चाललाय आणि त्यात थंडीही सुरू आहे. अशा स्थितीमध्ये शरीरावर याचे वेगवेगळे परिणाम होतात आणि साधारणतः सर्दी, खोकला, पचनाचे आजार, दम्याचा त्रास वाढणं आणि त्यातल्या त्यात ज्येष्ठांसाठी हे वातावरण कधी कधी त्रासदायक होऊ शकतं. शरीर हे पावसाळ्यामध्ये पचनशक्ती थोडीशी मंद करतं, पण हिवाळ्यामध्ये मात्र पचनशक्ती ही चांगली असते. आताशा असं झालंय की पावसाळा आणि हिवाळा हा जवळपास एकत्र येत असल्यामुळे किंवा तो बराचसा ओव्हरलॅप होत असल्यामुळे पचनशक्ती आणि शरीराचं बाकीचं मेटाबॉलिझम याच्यामधला ताळमेळ हा काहीसा तुटत चाललेला आहे. सगळ्यात पहिले सर्दी खोकला टाळण्यासाठी आपण काय करू शकतो, तर प्रत्येकाने वर्षातला एकदा फ्लूची लस ही घेणं अत्यंत आवश्यक आहे. लहान मुलांसोबत ज्येष्ठांनी फ्लूची लस आवर्जून घ्यायला हवी. सर्दी खोकल्यासोबतच काही ज्येष्ठांना किंवा लहान मुलांना निमोनियाचा त्रास होऊ शकतो, म्हणून निमोनियाची लसही घेणं आवश्यक आहे. जर कोणाला सर्दी खोकल्याचा त्रास आहे त्यांनी सगळ्यांनी मास्क आवर्जून वापरावा, म्हणजे इतरांना आपल्या सर्दी खोकल्याचा, निमोनियाचा संसर्ग होणार नाही. या काळामध्ये आयुर्वेदात च्यवन ऋषींनी सुचवलेलं चांगल्या दर्जाचं च्यवनप्राश हे रोज एक चमचा जर आपण रात्री झोपताना कोमट पाण्यासोबत जर घेतलं तर यात बराचसं सर्दी खोकल्याचं जे प्रमाण आहे ते कमी होऊ शकतं. या काळामध्ये आपण शक्यतो कोमट पाण्याचं सेवन करावं. रोज सकाळी जलनेती म्हणजे एका नाकपुडीतून पाणी टाकायचं, कोमट पाणी, आणि ते दुसऱ्या नाकपुडीतून बाहेर यायचं, हे शिकून त्याचा रोज सराव करावा. व्हिटॅमिन सी युक्त जी काही फळं असतात त्यात लिंबू आहे, मोसंबी आहे, या सगळ्या व्हिटॅमिन सी युक्त फळांचं सेवन आवर्जून या काळामध्ये आपण केलं पाहिजे. शरीरामध्ये थोडंसं तापमान नॉर्मल होण्यासाठी किंवा थोडंसं वाढण्यासाठी किंवा सर्दी खोकला किंवा इतर आजार या काळात जे वाढतात त्यांना शिरकाव त्यांचा होऊ नये यासाठी सूर्यभेदन प्राणायाम हे आपण सगळ्यांनी आवर्जून 10 ते 15 वेळा सकाळी उठल्यानंतर करायला हवं. सूर्यभेदन प्राणायाम म्हणजे उजव्या नाकपुडीने लांब श्वास घ्यायचा आणि उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने तो श्वास जितका शक्य होईल तितका सोडायचा. यासोबतच सूर्याभ्यासही, हे प्राणायाम, सूर्याभ्यासाचा प्राणायामही आपण करायला हरकत नाही, ज्याच्यामध्ये उजव्या नाकपुडीनेच लांब श्वास घ्यायचा आणि उजव्या नाकपुडीनेच लांब श्वास बाहेर सोडायचा, डावी नाकपुडी हे करत असताना बंद ठेवायची. या दोन्ही अभ्यासांमुळे या काळामध्ये शरीराचं तापमान हे नॉर्मल राहण्यासाठी किंवा त्याचं संतुलन ठेवण्यासाठी खूप उपयोगाचं ठरतं. याशिवाय ह्या पावसाळा आणि हिवाळा एकत्र येत असल्यामुळे पचनाचे आजारही वाढण्याचं प्रमाण हे जास्त आहे. त्यात टायफॉइडचा संसर्ग किंवा अपचनाचा त्रास, पोट जड होणं, गॅसेसचा त्रास होणं, हे सगळे त्रास आपल्या पचनशक्तीमुळे त्याच्यावर होणाऱ्या या वातावरणाच्या दुष्परिणामामुळे होऊ शकतात. त्याच्यासाठी हलका आहार जितका असेल किंवा कमी मसाल्याचा, कमी तिखट असलेला, कमी मिरची असलेलं अन्न जे आहे ते आपण जास्तीत जास्त सेवन करायला हवं आणि शक्यतो रात्री 8 नंतर जेवण आपण या काळामध्ये टाळायला हवं. लहान मुलांना, ज्येष्ठांना किंवा ज्यांना ज्यांना दम्याचा त्रास आहे अशा सगळ्यांनी शक्यतो संध्याकाळी 6 नंतर बाहेर जाताना मास्कचा वापर करावा. जर गरज नसेल, थंडी जास्त असेल तर 6-6:30 नंतर घराच्या बाहेर पडू नये. त्यातल्या त्यात प्रदूषणाच्या ठिकाणी आपण सुट्टीसाठी बऱ्याचदा या काळामध्ये डिसेंबरच्या काळात बाहेर जातो, तर जिथे प्रदूषण आहे अशा ठिकाणी फार जाऊ नये. जर दम्याचा त्रास होत असेल तर तातडीने त्याचा अटॅकमध्ये रूपांतर होऊ नये यासाठी डॉक्टरांशी संपर्क करावा. जे ज्येष्ठ आहेत त्यांना मध्यरात्री किंवा पहाटे अशा वातावरणामध्ये श्वास घेण्यास बऱ्याचदा त्रास होतो, तर त्यांनी आपली रूम ही गरम राहण्यासाठी थोडासा आपण झोपतो त्याच्या लांब एक हीटरचा वापर आवर्जून करायला हरकत नाही.
श्रोते हो, थंडीच्या दिवसात आपली रोगप्रतिकारक शक्ती टिकवून ठेवणं महत्त्वाचं असतं. बदलत्या हवामानानुसार आपला आहार असायला हवा, हाच आरोग्याचा मूलमंत्र आहे. यंदाची थंडी अधिक तीव्र असल्याने शरीरातील उष्णता आणि ऊर्जा टिकवून ठेवणाऱ्या आहाराला आपण प्राधान्य द्यायला हवं. हिवाळ्यात आपल्या पचनसंस्थेला अनुरूप पथ्यपाणी राखायला हवं. या दिवसात सामान्यतः जाणवणारे कफदोष टाळण्यासाठी आवडीच्या अनेक गोष्टीही टाळायला हव्यात. याच मुद्द्यांवर आपल्याला मार्गदर्शन करतायत आहार आणि आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर आदिती कुलकर्णी.
आपल्याला सगळ्यांना या थंडीमध्ये प्रश्न पडतो की काय खावं आणि काय नाही खावं. कशा बाबतीत तर सगळीकडे व्यवस्थित डिंकाचे लाडू असतात किंवा वेगवेगळे उडदाचे पदार्थ तयार असतात आणि आत्ता तर सगळ्या पूर्ण भारतवर्षामध्ये वेगवेगळ्या नावाने आपण संक्रांतीचा, लोहरी, भिऊ असे सण साजरे केले आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ आपल्या समोर आले. मग नेमकं आपण इम्युनिटी वाढण्यासाठी किंवा आपली ताकद वाढण्यासाठी काय खाल्लं पाहिजे किंवा हे 2 महिने म्हणजे शिशिर ऋतू आणि पुढचा हेमंत शिशिर या दोन्ही ऋतूंमध्ये आपल्या शरीरामध्ये बाहेरची हवा थंड असल्यामुळे शरीरामध्ये अग्नी प्रज्वलित होतो, म्हणजे भूक वाढते. मग अशा वेळेस ह्या भुकेचा उपयोग आपण शरीराची ताकद वाढवून घेण्यासाठी म्हणजे बल निर्मितीसाठी करायला हवा. आणि त्याच्यासाठी कोणते पदार्थ हवे तर जे स्वभावाने स्निग्ध आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात श्रेष्ठ आहे तीळ. काळे तीळ आहेत, पांढरे तीळ आहेत, त्यामध्ये पण बिना पॉलिश केलेले तीळ वापरणं जास्त श्रेष्ठ आहे. ते स्निग्ध पण आहे, शरीराला आतून स्निग्धता येते, त्याच्यामुळे वाताचा कोरडेपणा जाणवत नाही, सांधेदुखी होत नाही, त्वचा मऊ मुलायम राहते. ह्याचा आपल्याला आपली ताकद वाढण्यासाठी खूप फायदा होतो. तसा दुसरा महत्त्वाचा गोष्ट आहे उडीद. ज्वारी आणि उडीद किंवा बाजरी हे पण उष्ण आहे, तर बाजरी आणि उडीद असे दोन्ही एकत्र करून जर ते दळून आणले तर त्याच्या वेगवेगळ्या भाकरी, पुऱ्या, दशम्या असं करून किंवा मेथीची भाजी यावेळेस येते किंवा भरपूर भाज्या यावेळेस उपलब्ध असतात, तर या भाज्यांचे सूप किंवा लसूण वगैरे यांचा वापर फोडणीला देऊन, मोहरीचा फोडणीला वापर देऊन, जिरे मोहरीची फोडणी देऊन, तेला तुपाची, अशा कडधान्यांच्या सार, आमटी ह्या स्वरूपात जर रोजच्या आहारात खाणं असेल तर तुमचं बल वाढतं. पण त्याच्याशिवाय अजून पौष्टिक काही हवं असणार तर डिंकाचे लाडू आहे, ज्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून तुम्ही हे बनवू शकता. आणि ह्या सगळ्याचा समजा एखाद्या वेळेस छान झालं म्हणून 2 घास जास्त खाण्यात आले किंवा तिळाचा लाडू जास्त खाण्यात आला तर अशा वेळेस पचनासाठी सुंठ, अद्रक किंवा आलं आणि आवळा, याशिवाय ओली हळद आत्ता बाजारात मिळते, तर ओल्या हळदीचं लोणचं, आलं ओली हळद अशी चटणी ह्या स्वरूपात तुम्ही खाऊ शकता आणि तुमची तब्येत जास्त चांगली सुदृढ बनवू शकतात. हा आहाराचा वापर आपण केला पाहिजे आणि आहाराचा काळ पण ठरवला पाहिजे की ह्या काळामध्ये सकाळी उठल्याबरोबर जास्त भूक लागते, त्यामुळे ब्रेकफास्ट हा हेवी पाहिजे. हेवी म्हणजे कशा स्वरूपात असेल तर समजा पुऱ्यांच्या स्वरूपात असेल, पराठ्यांच्या स्वरूपात असेल तर असा ब्रेकफास्ट हा जास्त पौष्टिक ठरतो. मग दुपारचं जेवण थोडं मध्यम स्वरूपात आणि थंडीच्या काळातलं संध्याकाळचं पण थोडं लवकर, कारण सूर्यास्त लवकर होतो आहे, तर अशा वेळेस थोडंसं एखादी भाकरीच्या स्वरूपातलं संध्याकाळचं जेवण असेल तर मला वाटतं सगळ्याच प्रकारच्या व्याधींमध्ये किंवा स्वस्थ व्यक्तीलाही स्वस्थ राहण्यासाठी हा आहार उपयोगी ठरू शकतो.
श्रोते हो, थंडीचा हंगाम जितका आनंद घेण्याचा तितकाच तो योग्य आहार आणि खबरदारीनं स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्याचाही आहे इतकंच. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या आणि संपादन भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, निर्मिती सहाय्य भारती गांधी, समन्वय आणि लेखन सोनाली मनसेकर आणि निवेदन उमा रायकर.